श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाला बाळा नामधारका श्रीगुरु नृसिंह सरस्वतींनी आपली अगम्य लीला दाखविली त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरिद्री ब्राह्मणाच्या बांजमहिशीला दूध आले दुसऱ्या वा दिवशी कोणी ग्रामस्थ त्याच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी म्हैस मागू लागले तेव्हा तो म्हणाला माझी मैस दूध देऊ लागली आहे आता मी तिला माती वाहून नेण्यासाठी देणार नाही मग त्याने त्यांच्या समक्ष दोन भांडी भरून दूध काढले ते पाहून लोकांना नवल वाटले कालपर्यंत माती वाहणारी ही वांजमैस आज अचानक दुप्ती कशी झाली असे म्हणून ते गावात परतले हे वृत्त हा हा म्हणता सर्वश्रुत झाले ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी या ब्राह्मणाच्या घरी गेला ब्राह्मण ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली ती ऐकून राजालाही श्रीगुरूंच्या भेटीची उत्कंठा लागली तो आपल्या परिवारासह संगमावर गेला तेथील अरण्यात एकांतात एक राहणाऱ्या श्रीगुरूंचे दर्शन घेतले त्यांना साष्टांग प्राणीपत केला त्यांची भक्तिभावाने स्तुती केली व विनम्रतेने म्हणाला स्वामी आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे आपण ईश्वरी अवतार आहात भक्तांना तारण्यासाठी आला आहात असे असताना या अरण्यात का राहता आपण गावात येऊन राहिलात तर आमच्यावर मोठेच उपकार होतील गाणगापूर पावण होईल मी आपल्यासाठी मठ बांधून देतो तेव्हा बा भक्त कल्याणास्तव प्रकट होण्याची वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन श्रीगुरूंनी राजाच्या प्रस्तावात मान्यता दिली श्रीगुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला त्याने श्रीगुरूंना पालखीत बसविले आणि नानाविध वाद्यांच्या गजरात समारंभपूर्वक नगराकडे नेले वेशीवर असलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले त्यांना औक्षण केले आणि सन्मानाने नगरात नेले त्या गावाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता त्याच्याजवळ एक ओसाळ घर होते त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्मराक्षस राहत असे तो अतिशय क्रूर होता मनुष्यांना खायचा त्याच्या भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत श्रीगुरूंची पालखी ते पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्यांचा सन्मुख मनुष्य रूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला स्वामी मी घोर अंधकारात बुडालो आहे तुमच्या दर्शनाने माझी पूर्वजित सर्व पातके नष्ट झाली आहेत कृपा करून माझा उद्धार करा मी तुम्हाला शरण आहे कृपाळू श्रीगुरूंनी त्याची आर्तता जाणली आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले असा संगमावर जा तेथे नदीत स्नान कर तू मुक्त होशील श्रीगुरूंच्या आज्ञेने तो, हो तो ब्रह्मराक्ष संगमावर गेला तेथे ते स्नान करून काठावर आला आणि धारण केलेला मानवी देह सोडून तात्काळ मुक्त झाला तो प्रकार पाहिलेले लोक आश्चर्य करू लागले ते म्हणाले गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रयमूर्ती आहेत त्यांचे चरण दृष्टीत पडणे हे आपले भाग्य असून राजाने श्रीगुरूंसाठी एक सुंदर मठ बांधून दिला तो त्यांनी नित्य भक्तिभावाने पूजा करीत असे श्री गुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जात व मध्यान्हयी गावामध्ये परतून येत एखाद्या वेळी राजा त्यांना पालखीत बसवून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई त्यावेळी राजाचा दळभारही बरोबर असे श्रीगुरूंना या ऐश्वर्याची व लवाजमाची काय आवश्यकता होती पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्ताधीन श्रीगुरू त्याला समाधान वाटण्यासाठी त्याच्या इच्छेला मान देत असत हळूहळू त्यांची सर्वदृढ ख्याती झाली त्यावेळी कुमसी गावात त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता त्याला तिन्ही वेतांचे ज्ञान होते तर नृसिंहाचे नित्य मानसपूजा करीत असे त्याने श्रीगुरूंची कीर्ती ऐकली आणि मनोमन म्हणाला पालखीतून हिंडणे लोकांच्या इच्छेनुसार वागणे ऐश्वर्यात राहणे हे खेळ चतुर्थाश्रमाला शोभत नाहीत हा यती नक्कीच दांभिक असला पाहिजे तो त्यांची निंदा करू लागला श्री गुरु अंतर्ज्ञानी होते त्यांनी ही गोष्ट तात्काळ जाणली आणि त्याला भेटण्याचे ठरविले नामधारका त्यानंतर काय नवल घडले ते वर्तमानात सांगतो एक